उद्या ना झाला.
सर्वांना जय जिनेंद्र. दशलक्षण पर्व, दशलक्षण पर्वातला आजचा तिसरा दिवस, उत्तम आर्जव धर्म. उत्तम आर्जव धर्म धर्म म्हणून आजचा तिसरा दिवस साजरा केला जातो. आर्जव म्हणजे काय? आर्जव या शब्दाचा अर्थ आहे सरळपणा, निष्कपटपणा आणि मन, वचन व कर्मातील प्रामाणिकपणा. आर्जव म्हणजे खोटेपणा, कपट, दिखावा, स्वार्थी विचार यांना दूर करून निर्मळ आणि सोप्या वर्तनाने जगणे. आता उत्तम आर्जवाचं महत्व काय? आर्जव धर्म आपल्याला आत्म्याच्या शुद्धतेकडे नेतो. जीवनात कपट, फसवेगिरी, दांभिकपणा टाळून सत्य व सरळ मार्गाचा अवलंब करण्याची शिकवण देतो. जो मनुष्य मनाने, वचनाने आणि कर्माने एक समान असतो त्यालाच खरा आर्जव धर्म साध्य होतो. आर्जव म्हणजे मन आणि वाणीतील दांभिकपणा दूर करणे. आर्जवामुळे माणसात विश्वास, मैत्रीभाव आणि शांती निर्माण होत असते. आचरण कसं करायचं? तर उत्तम आर्जवाचे पालन करणारा व्यक्ती कधीही दुसऱ्याची फसवणूक करत नाही. त्याचे जीवन पारदर्शक व सत्यनिष्ठ असते. तो जसा मनात असतो तसाच तो बोलतो आणि वागतो. यातून निष्कर्ष आपल्याला काय पाहायला मिळतो? उत्तम आर्जव धर्म आपल्याला शिकवतो की सत्य, सरळपणा आणि निष्कपटपणा हेच खरे धर्म आहेत. आर्जव हे आत्म्याचे शोभेचे दागिने आहेत आणि त्याच्यामुळे मनुष्याचे जीवन पवित्र आणि आदर्शमय बनते. एक गोष्ट सांगतो तुम्हाला. एका गावात रोहन नावाचा एक मुलगा राहत होता. तो खूप हुशार होता, पण कधी कधी तो खोटं बोलायचा, कारण त्याला वाटायचं की खोटं बोललं की शिक्षा टळते. एकदा शाळेतल्या शिक्षकांनी त्याला अभ्यास दिला होता, अभ्यास, घरचा अभ्यास. तर शिक्षकांनी विचारले की घरचा अभ्यास कोणी कोणी केला नाही? रोहननं केला नव्हता, पण तो म्हणाला मी केला आहे, पण माझी वही घरी राहिली. शिक्षक काहीच बोलले नाहीत, पण रोहच्या रोहनच्या मनाला ते सारखं खुपत राहिलं की आपण खोटं बोललो तरी सरांनी आपल्याला काहीच बोलले नाहीत. त्या रात्री त्याच्या आजीनं त्याला सांगितलं, बाळा, सरळ राहणं आणि प्रामाणिकपणे बोलणं खूप महत्त्वाचं आहे. खोटं बोलून आपण इतरांना फसवू शकतो, पण आपलं मन मात्र आपल्यालाच त्रास देतं. खरं बोलणं कठीण जरी असलं तरी त्यात खरी ताकद असते, सत्याची ताकद असते. हाच आर्जव धर्म आहे. म्हणजे मनातलं आणि बोलण्यातलं एकसारखं असणं हे खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी शाळेत रोहनने धाडस करून शिक्षकांना खरं सांगितलं, सर, मी होमवर्क केला नाही, माफ करा, मी आळशीपणा केला, माझा वेळ खेळण्यामध्ये गेला. शिक्षक हसले आणि म्हणाले, वा रोहन, आज तू खोटं न बोलता प्रामाणिक राहिलास, हेच खरं शिक्षण आहे. त्या दिवसापासून रोहननं ठरवलं, मी सरळ आणि प्रामाणिक राहीन, काही झालं तरी खोटं बोलणार नाही. या गोष्टीतून एवढी शिकवण मिळते आपल्याला. उत्तम आर्जव धर्म म्हणजे खोटेपणा, कपट, वाकडेपणा टाळून सरळ आणि प्रामाणिक राहणे. आपण मनात जे विचार करतो, जर तसंच बोललो आणि तसंच वागलो तर तो आपला आर्जव धर्म ठरतो. बघा मुलांनो, जर तुम्ही एखादी चूक केली आणि ती चूक जर मान्य केली तर तो खरा आर्जव धर्म झाला. अभ्यास न केलेला असतानाही शिक्षकांनी विचारलं आणि तुम्ही अभ्यास केला नाही असं खरं सांगितलं, अभ्यास कर न करून जर खरं सांगितलं तर तो तुमचा सरळपणा आणि मित्रांशी खेळताना फसवाफसवी न करता नीट खेळणं हा सुद्धा तुमचा आर्जव धर्मच आहे. आर्जव धर्म आपल्याला शिकवतो की खोटं बोलू नये.